नमस्कार, मी दीपाली जाधव. Dnyansagar या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा खूप खूप स्वागत. प्रत्येक इयत्तेमधील भूगोल विषय आपण वस्तुनिष्ठ स्वरूपात अभ्यासत आहोत. चला तर मग सुरुवात करूयात. इयत्ता दहावी, विषय भूगोल, पाठ क्रमांक आठ, अर्थव्यवस्था आणि व्यवसाय. कोणत्याही देशाची अर्थव्यवस्था ही त्या देशातील व्यवसाय, त्यांचे प्रकार, विकास यांवर अवलंबून असते. भारताचे राष्ट्रीय उत्पन्न ब्राझीलपेक्षा अधिक आहे. ब्राझील खाणकाम, शेती आणि वस्तुनिर्माण उद्योगात अग्रेसर आहे. भारतातील सेवा व्यवसायात वाढ होत असली तरी भारतात शेती हाच प्रमुख व्यवसाय आहे. भारत व ब्राझील देशाची अर्थव्यवस्था मिश्र स्वरूपाची आहे. भारत व ब्राझील देशाची अर्थव्यवस्था विकसनशील असून त्यांचे राष्ट्रीय दरडोई उत्पन्न संयुक्त संस्थानाच्या तुलनेत अतिशय कमी आहे. भारताचे दरडोई उत्पन्न ब्राझीलच्या तुलनेत कमी आहे. अमेरिकेची संयुक्त संस्थाने हा विकसित देश आहे. अमेरिकेची संयुक्त संस्थाने या देशाची लोकसंख्या भारतापेक्षा कमी आहे व साक्षर आहे. संयुक्त संस्थाने या देशाकडे अनेक स्वामित्व हक्क म्हणजेच पेटंट्स आहेत. आधुनिक तंत्रज्ञान व यांत्रिक बळाचे सामर्थ्य आहे. अमेरिकेची संयुक्त संस्थाने देशाचे राष्ट्रीय दरडोई उत्पन्न हे भारत व ब्राझीलपेक्षा जास्त आहे. ब्राझीलची उच्चभूमी व किनारी प्रदेशात शेती हा व्यवसाय केला जातो. अनुकूल हवामान आणि तेथील भूरचना यांमुळे विविध प्रकारची पिके घेतली जातात. उदाहरणार्थ भात, मका ही धान्य पिके, कॉफी, सोयाबीन, कोको, रबर, ऊस ही नगदी पिके ब्राझीलमध्ये घेतली जातात.
ब्राझील हा कॉफी व सोयाबीनच्या निर्यातीत अग्रेसर देश आहे. कॉफीचे उत्पादन प्रामुख्याने मिनास जिरायस, साओ पावलो या राज्यात घेतले जाते. ब्राझीलमध्ये केळी, अननस, संत्री व इतर लिंबूवर्गीय फळांचे उत्पादन घेतले जाते. ब्राझील देशात गवताळ प्रदेशात गाई, शेळ्या व मेंढ्या पाळल्या जातात. ब्राझीलचा पूर्व भाग लोहखनिज, मॅंगनीज, निकेल, तांबे, बॉक्साईट इत्यादी खनिज संपत्तीने संपन्न आहे. खनिजांची उपलब्धता व देशातील वाढत्या मागणीमुळे उच्चभूमी प्रदेशातील खाणकाम व्यवसाय विकसित झाला आहे. आंतरराष्ट्रीय स्तरावर आर्थिक व्यवहार करताना अमेरिकेच्या संयुक्त संस्थानाच्या चलनाशी म्हणजेच डॉलरशी सांगड घातली जाते. ब्राझील देशाला सुमारे सात हजार चारशे किलोमीटर लांबीचा समुद्रकिनारा लाभला आहे. थंड व उष्ण प्रवाहांचा संगम, विस्तीर्ण भूखंडमंच यामुळे दक्षिण अटलांटिक किनाऱ्यालगत मासेमारीचे उत्कृष्ट क्षेत्र लाभले आहे. ब्राझीलमध्ये प्रामुख्याने सोर्ड, कोळंबी, लॉबस्टर, सार्डिन इत्यादी जलचरांची पकड केली जाते. ब्राझीलमध्ये प्राकृतिक रचना, घनदाट वने व नद्यांच्या पाण्याचा वेग यामुळे गोड्या पाण्यातील मासेमारी विकसित झालेली नाही. भारतात ब्राझीलच्या तुलनेत स्थूल अंतर्देशीय उत्पादनात शेतीचे योगदान अधिक आहे. भारतात ब्राझीलच्या तुलनेत स्थूल अंतर्देशीय उत्पादनात शेतीचे योगदान अधिक आहे. भारताचा सुमारे साठ टक्के भूभाग लागवडीखाली आहे. भारतातील शेती मुख्यत्वे निर्वाह प्रकारची आहे. भारतात भात, गहू, ज्वारी, बाजरी आणि मका ही प्रमुख खाद्यान्न पिके घेतली जातात. भारतात चहा, ऊस, कॉफी, कापूस, रबर, ताग इत्यादी नगदी पिके घेतली जातात.
भारत हा विविध प्रकारची फळे, मसाल्याचे पदार्थ व भाजीपाला पिकवणारा देश आहे. भारतात खाऱ्या पाण्यातील आणि गोड्या पाण्यातील मासेमारी अग्रेसर आहे. मत्स्य व्यवसायाचा रोजगार निर्मिती, पोषण स्तर वाढवणे आणि परकीय चलन मिळवण्याकरता उपयोग होतो. भारताला एकूण सात हजार पाचशे किलोमीटर सागरी किनारा लाभला आहे. भारतात केरळ, पश्चिम बंगाल, ओडिसा, आंध्र प्रदेश, तामिळनाडू, गोवा आणि महाराष्ट्रातील किनारपट्टीच्या भागात राहणाऱ्या अनेक लोकांच्या आहारात मासे हा महत्त्वाचा घटक आहे. भारतात मासेमारीच्या एकूण वार्षिक उत्पादनापैकी जवळपास चाळीस टक्के सागरी मासेमारीचे उत्पादन आहे. वशी, बांगडा, बोंबील, सुरमई, पापलेट, झिंगे इत्यादी जलचर अरबी समुद्रात आढळतात. बंगालच्या उपसागरात शेवंडे, लबी, चकई, रावस इत्यादी जलचर आढळतात. गोड्या पाण्यातील मत्स्यपालन नद्या, कालवे, जलाशय, तलाव इत्यादींमध्ये चालते. कटला, रोहू, चोपडा इत्यादी गोड्या पाण्यातील प्रमुख मासे आहेत. भारत देशाच्या एकूण मत्स्य व्यवसायांपैकी सुमारे साठ टक्के वार्षिक उत्पादन गोड्या पाण्यातील मासेमारीतून मिळते. भारतातील छोटा नागपूरचे पठार खनिजांचे भंडार म्हणून ओळखले जाते. पूर्व महाराष्ट्रात व छत्तीसगडमधील कोरबा भागात कोळशाच्या खाणी आहेत. भारतात आसाममध्ये दिग्बोई, महाराष्ट्राजवळ अरबी समुद्रातील मुंबई हाय, गुजरात कलोल, कोयाली येथे खनिज तेलाच्या विहिरी आहेत. बंगालच्या उपसागरात गोदावरी नदीच्या मुखापाशी खनिज तेलाचे साठे सापडले आहेत.
राजस्थानमध्ये संगमरवर, आंध्र प्रदेशात कडाप्पा इत्यादी दगडांच्या खाणी आहेत. ब्राझीलमधील प्रमुख उद्योगांमध्ये लोह आणि पोलाद, वाहन जोडणी, खनिज तेल प्रक्रिया, रासायनिक उत्पादन, सिमेंट निर्मिती इत्यादींचा समावेश होतो. ब्राझीलमध्ये तंत्रज्ञानावर आधारित उद्योग वाढत आहेत. साखर, सुती कापड, रेशीम व लोकर उद्योग तसेच अन्नप्रक्रिया या उद्योगांचा ब्राझीलमध्ये विकास झाला आहे. भारतात कच्च्या मालाची उपलब्धता, ऊर्जा साधने, आर्थिक साधने, मागणी इत्यादी घटकांमुळे उद्योगांचे असमान वितरण झाले आहे. झारखंड, ओडिसा, छत्तीसगड, मध्य प्रदेश, राजस्थानचा काही भाग तसेच कर्नाटक आणि तामिळनाडू राज्यात धातू खनिजांचे साठे आहेत. भारतीय द्वीपकल्पाच्या ईशान्य भागात धातू निर्मितीचे उद्योग वसलेले आहेत. उदाहरणार्थ लोहपोलाद उद्योग. मोठ्या प्रमाणात उपलब्ध असलेले कोळशाचे साठे आणि लोहखनिज साठे यांमुळे अशा प्रदेशात लोहपोलाद उद्योग प्रस्थापित झाले आहे. शेतीवर आधारित उद्योगधंद्यांमध्ये कापूस, ताग आणि साखर या उद्योगांचे केंद्रीकरण कच्च्या मालाच्या प्रदेशात झाले आहे. उदाहरणार्थ महाराष्ट्र, उत्तर प्रदेश येथील साखर उद्योग, पश्चिम बंगालमधील ताग उद्योग इत्यादी. कोयाली, दिग्बोई, नूनमती आणि बोनगाईगाव ही तेल शुद्धीकरण केंद्रे खनिज तेल उत्पादन करणाऱ्या प्रदेशात आहेत. मथुरा आणि बरौनी ही तेल शुद्धीकरण केंद्रे किनाऱ्यापासून अंतर्गत भागात आहेत. गुजरात, राजस्थान आणि तामिळनाडू या राज्यांमध्ये मोठ्या प्रमाणावर मिठाचे उत्पादन होते. ब्राझीलमधून प्रामुख्याने लोहखनिज, कॉफी, कोको, कापूस, साखर, संत्री, केळी इत्यादी निर्यात केली जाते.
ब्राझील देश यंत्रसामग्री, रासायनिक उत्पादने, खते, गहू, वाहने, खनिज तेल, वंगण इत्यादींची आयात करतो. भारत प्रामुख्याने चहा, कॉफी, मसाल्याचे पदार्थ, कातडे, कापूस, कातडी वस्तू, लोहखनिज इत्यादींची निर्यात करतो. भारत खनिज तेल, यंत्रसामग्री, मोती, मौल्यवान खडे, सोने, चांदी, कागद, औषधे इत्यादींची आयात करतो. भारतातील कंपन्यांनी मोठ्या प्रमाणात ब्राझीलमध्ये गुंतवणूक करून अनेक औद्योगिक केंद्रे उभारली आहेत. उदाहरणार्थ माहिती तंत्रज्ञान, औषधोत्पादन, ऊर्जा, शेती व्यवसाय, खाणकाम, अभियांत्रिकी आणि वाहन क्षेत्रात गुंतवणूक. ब्राझीलची भारतात केली जाणारी गुंतवणूक अल्प प्रमाणात आहे.
संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून आभार. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी सबस्क्राईब नक्की करा.